भारतीय संरक्षण दलात किंवा पोलीस दलात भरती होऊ इच्छिणाऱ्या मात्र परिस्थिती अभावी कोणतेही खाजगी क्लासेस लावू न शकणाऱ्या विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणीसाठी सक्षम बनवण्यासाठी रोहित पाटील या युवकाने क्रीडा संकुलच्या मैदानावर मोफत मार्गदर्शन वर्ग सुरू केले आहेत. आज प्रताप महाविद्यालयाच्या जवळील क्रीडा संकुलाच्या मैदानावर अमळनेरसह ग्रामीण भागातील एकशे अकरा विद्यार्थ्यांची तयारी रोहित मोफत करून घेत आहे. रोहित पाटील हा गेल्या आठ वर्षांपासून विविध भरती प्रक्रियेत सहभागी होत असून भरती प्रक्रियेदरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आणि शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी त्याने लक्ष करिअर अकॅडमी सुरू केली आहे. शासनाने एखादी भरती जाहीर केल्यानंतर भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची लूट करणारे अनेक जण वेगवेगळ्या अकॅडमी सुरू करतात. या खाजगी क्लासेसचा भार गरिबांची मुले पेलू शकत नाहीत, त्यामुळे ही मुले भरतीत मागे पडतात. तेच हेरून रोहित याने भरती होऊ इच्छिणाऱ्या एकशे अकरा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे सुरू केले आहे. क्रीडा संकुलाच्या मैदानावर ही मुले सकाळी दहा ते दोन वाजण्याच्या दरम्यान घाम गाळताना दिसतात, जेणेकरून भरती दरम्यान विद्यार्थ्यांना चक्कर येणार नाही. मुलांची शारीरिक क्षमता वाढावी यासाठी वेगवेगळे व्यायाम येथेच घेतले जातात. आर्मी पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारी शारीरिक चाचणी, गोळाफेक, मुलांसाठी सोळाशे मीटर धावणे, पाच किलोमीटर धावणे, मुलींसाठी आठशे मीटर धावणे आदींचा सराव रोहित करून घेतो. इतकेच नव्हे तर जे विद्यार्थी गरीब आहेत, जे गणित, इंग्रजी, सामान्य ज्ञान विषयाचे खाजगी क्लासेस लावू शकत नाहीत, त्यांना देखील रोहित हा आर्थिक मदत करतो. रोहित पाटील हा गेल्या आठ वर्षांपासून विविध भरती करीत आला आहे. त्याचे वडील सेवानिवृत्त सैनिक आहेत, तर त्याचा भाऊ लंडन येथे नोकरी करतो. त्यामुळे गरिबांच्या मुलांना मोफत मार्गदर्शन करणाऱ्या या रोहित पाटीलचे अमळनेर सेव्हन न्यूजकडून अभिनंदन व येणाऱ्या भरतीत त्यांच्या विद्यार्थ्यांना भरघोस यश मिळो या सदिच्छा. भारतीय सैन्य दलात, पोलीस दलात किंवा अन्य ठिकाणी भरती होऊ इच्छिणाऱ्या मात्र एक दोन इंच उंची कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी चालून आली आहे. अमळनेर शहरातील मैदानी प्रशिक्षक रोहित पाटील यांच्या लक्ष करिअर अकॅडमीतर्फे येत्या अठरा मार्च रोजी सकाळी जळगाव येथे सरदार वल्लभभाई पटेल लेवा भवनात कोल्हापूरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर पी यू धनवडे यांचे शिबिर आयोजित केले आहे. संरक्षण दलात किंवा पोलीस दलात भरती होऊ इच्छिणारे मात्र एक दोन तीन इंच कमी उंची असणारे विद्यार्थी डॉक्टर धनवडे यांच्या मार्गदर्शनाने, त्यांनी दिलेल्या योगाने किंवा आयुर्वेदिक उपचाराने आपली उंची वाढवू शकतात असा दावा रोहित पाटील यांनी केला आहे. सदर शिबिर मोफत आहे. ज्या विद्यार्थ्यांची उंची थोडीफार कमी असेल त्यांनी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन रोहित पाटील यांनी केले आहे. रोहित पाटील यांचा संपर्क क्रमांक सत्याहत्तर शहाण्णव अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट असा आहे. त्यावर संपर्क करण्याचे आवाहन पाटील यांनी केले आहे.
अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथे पाण्याच्या शोधात विहिरीत पडलेल्या काळवीटला सामाजिक कार्यकर्त्यांच्या व वन विभागाच्या प्रयत्नांनी जीवदान मिळाले आहे. चिमनपुरी पिंपळे शिवारात पुरुषोत्तम लोटन चौधरी यांच्या विहिरीत पाण्याच्या शोधात असलेले काळवीट पडल्याची माहिती सामाजिक कार्यकर्त्यांनी वन विभागाला दिली. वनपाल पी जे सोनवणे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वनमजूर रामदास वेलसे, समाधान पाटील, प्रवीण पाटील, मयूर पाटील व सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील यांच्या मदतीने सायंकाळी विहिरीतून बाहेर काढण्यात यश आले. त्याच्यावर प्रथमोपचार करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच उन्हाचा तडाखा जाणवू लागल्याने शेत शिवारात पाणी नसल्याने वन्य प्राणी पाण्याच्या शोधार्थ वनवन भटकू लागले आहेत. या वन्य प्राण्यांसाठी शिवारात पाणवठ्याची सोय करावी अशी मागणी होत आहे. काळवीटला बाहेर काढण्यासाठी डॉक्टर विलास पाटील यांनी देखील मदत केली. धुलिवंदन निमित्त अमळनेर शहरातील ग्रीन ग्रुपतर्फे तहसील कार्यालयाबाहेर रंगोत्सव दोन हजार पंचवीस चला उधळूया मैत्रीचे रंग या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात आमदार अनिल पाटील, डॉक्टर अनिल शिंदे यांच्यासह शहरातील विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सहभागी झाले. त्यांच्या उपस्थितीत संगीत व वाजंत्रीच्या तालावरती धुलवड साजरी करण्यात आली. धावणाऱ्या मोटरसायकलने अचानक पेट घेतल्याची घटना चौदा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संदीप पाटील हे हळदीच्या कार्यक्रमाला मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस ए डब्ल्यू चाळीस शेहेचाळीस वर बहिणीला घेऊन जात असताना सम्राट हॉटेलजवळ अचानक मोटरसायकलमधून धूर निघू लागल्याने संदीप पाटील खाली उतरले आणि दूर झाले. तोपर्यंत मोटरसायकलने पेट घेऊन पूर्णपणे खाक झाली. अमळनेर तालुक्यातील लोंढवे येथील स्वर्गीय आबासो एस एस पाटील माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना छावा चित्रपट दाखवला. चित्रपट पाहून विद्यार्थी भावनिक झाले. चित्रपट दाखविण्यासाठी सिनेप्लेक्सचे मॅनेजर नरेंद्र मराठे व उद्योगपती सरजू शेठ गोकलानी यांचे सहकार्य लाभले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक बाळासाहेब जीवन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ गमन दिवस वर्ष बीजनिमित्त एकदिवसीय पालखी व कीर्तन सोहळ्याचे आयोजन रविवारी सोळा मार्च रोजी अमळनेर येथे करण्यात आले आहे. रविवारी दुपारी चार वाजता श्री संत सखाराम महाराज वाडी संस्थान मंदिर अमळनेर येथून पालखी मिरवणुकीस सुरुवात होणार आहे. वाडी चौक, पानखिडकी, सराफ बाजार, दगडी दरवाजा, राणी लक्ष्मीबाई चौक, कुंटे रोड, तिरंगा चौक, पवन चौक, त्रिकोणी बगीचा चौक, वड चौक, शिरूर नाका येथील दुर्गेश्वर महादेव मंदिर जवळ समाप्ती होणार आहे.
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील, जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार स्मिताताई वाघ, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी नगराध्यक्षा जयश्रीताई अनिल पाटील आदींची उपस्थिती लाभणार आहे. तर रात्री आठ वाजता जय अंबे मित्रमंडळ दुर्गेश्वर महादेव मंदिर शिरूर नाका येथे ह भ प श्री लक्ष्मण महाराज शास्त्री खेडी भोकरकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज कुणबी पाटील समाज बहुउद्देशीय मंडळ समस्त कुणबी पाटील समाज बांधव यांनी आयोजित केला आहे. तरी सर्व समाज बांधवांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. दरम्यान पालखी मिरवणुकीत येताना समस्त समाज बांधव यांनी पांढऱ्या शुभ्र पोशाखात यावे तसेच पांढरी शुभ्र टोपी स्वतः आणावी असे आवाहन करण्यात आले आहे.